फॅन्टसीच्या दुनियेमध्ये आपल्याला नेणारे अनेक लेखक होते. त्याच्यापैकी एक महत्वाचं नाव म्हणजे भा.रा. भागवत किंवा भा.रा. भार्गवत. <laughs> हॅरी पॉटर येण्याच्या आधीच्या पिढीने ज्या पात्रांचे थरार अनुभवले प्रत्यक्ष, त्याच्यातला मधला एक होता बनेश फेणे उर्फ फास्टर फेणे आणि या फास्टर फेणेचे जनक म्हणून ओळखले जायचे भा.रा. भागवत. बालसाहित्य या विषयाचा आवाका किती मोठा असू शकतो आणि त्याची लोकप्रियता किती प्रचंड असू शकते हे आपल्याला दाखवून देणारे भा.रा. भागवत कादंबरीकार होते, पत्रकार होते. लहान मुलांसाठी विज्ञान कथा सुद्धा त्यांनी लिहिलेल्या आहेत. 1970-80च्या दशकामध्ये फास्टर फेणे आणि त्यांच्याबरोबर अजून एक पात्र होतं, तर हा नायक अतिशय प्रसिद्ध होता. ज्यांनी वाचलं असेल बिपिन बुकलवार त्यांना तो आठवेल, पण हे दोन्ही नायक 70 आणि 80च्या दशकामध्ये खूप प्रसिद्ध झालेले होते. आणि खजिन्याचा शोध किंवा थोडंसं रहस्य ज्याच्यामध्ये आहे किंवा थोडंसं काहीतरी गूढ आहे आणि ते शोधायचं आहे, असं प्रचंड जिज्ञासा जागवणारं असं लेखन ही त्यांची खासियत होती. तुटक्या कानाचं रहस्य किंवा मोठ्या रानातलं छोटं घर, हाजी बाबाच्या गोष्टी, भूताळी जहाज किंवा जुनाट भावलीची भन्नाट कथा, रॉबिन्सन आणि मंडळी, thank you mister shark, अशा अनेक पुस्तकांच्या मधून ते आपल्याला भेटले. कुमार वाचकांचं विश्व समृद्ध करणं हे एकच त्यांचं ध्येय होतं आणि खरोखर असा एक महत्वाचा पायंडा त्यांनी पाडलेला होता की वाचन संस्कृती जर रुजवायची असेल तर चांगलं सकस बालवाङ्मय तयार करणं हा पालक, शिक्षक आणि प्रसारमाध्यमं यांची सुद्धा एक सामूहिक जबाबदारी आहे. आणि त्यामुळेच बालसाहित्यामध्ये चरित्र होती किंवा पौराणिक कथा होत्या, इतिहास होता, पण त्यासोबतच ह्या अशा अनेक रहस्यकथा किंवा एक काल्पनिक नायक देऊन, एक प्रातिनिधिक नायक किंवा त्याचं नाव देऊन त्यांना जास्तीत जास्त स्वतःसोबत ते जोडून घेता येणं शक्य व्हावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. आणि फास्टर फेणे तर आपल्याला माहीतच आहे, काल्पनिक नायक आहेत हे सगळे, पण कादंबऱ्यातल्या संदर्भानुसार ते वाचणारा जर शाळकरी मुलगा असेल तर त्याचा नायक पण शाळकरी मुलगा असला पाहिजे असं वाटून तयार केलेले हे नायक आहेत. धाडसी स्वभावामुळे समस्त जगतामध्ये लाडके सुपर हिरो ते झाले आणि फास्टर फेणे लिहिण्यामुळे भा.रा. भागवत सुद्धा अतिशय प्रसिद्धी पावले. मराठी नाट्यकोश तयार करणारे ते नाट्य अभ्यासक होते, समीक्षक होते. 1975 साली जे बालकुमार साहित्य संमेलन झालं त्याचे संमेलनाध्यक्ष होते.
खूप वेगवेगळ्या प्रकारचं लेखन त्यांनी केलं. 1935-36मध्ये ते दैनिकाचे उपसंपादक म्हणून काम करत होते आणि त्यानंतर आकाशवाणीच्यासाठी सुद्धा मराठी अनुवादक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. खेळगडीचं संपादन असेल किंवा वैतागवनातले वाफाटे अशा प्रकारचं विनोदी लेखन असेल, अनेक अनुवादित पुस्तकं असतील, पण सतत खेळकर, सतत धडपडत राहणारे त्यांचे नायक हे आजही आपल्याला आठवतात. ते त्यांच्या काल्पनिक कथांमधून, त्यांनी उभ्या केलेल्या अनेक जिवंत पात्रांमधून, अनेक जिवंत प्रसंगांमधून, आणि त्यामुळेच आपल्या शाळेतले आपले दिवस खूप सुसह्य झाले, खूप सुंदर गेले. दिवाळीच्या सुट्ट्या अनेक ह्या त्यांच्याबरोबर त्यांनी उभ्या केलेल्या नायकांच्या सोबत गेल्या. एक प्रकारे त्यांचं लेखन वाचता वाचता आपणही ते सगळं जगतो आहोत असं आपल्याला वाटत होतं. ते मात्र पृथ्वीवरून एक्झिट घेऊन गेले आणि त्यामुळे त्यांची स्मृती आपण जागवतो आहोत.